सोलापूर शहरातील gurunanak chauk परिसरातील कुर्बान हुसेन नगरात सोमवारी रात्री पैशांच्या व्यवहारातून एका तरुणावर तलवारीने ह*ल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास तौहीद अब्दुल हमीद सय्यद वय पंचवीस, राहणार कुर्बान हुसेन नगर हा डेक्कन मोटर्स येथे थांबला होता. त्याचवेळी त्याचा मित्र अझहर कोरबू बरोबर पैशांच्या व्यवहारावरून त्याचा वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन अझहर कोरबू आणि त्याच्या इतर तीन साथीदारांनी तौहीदवर तलवारीने ह*ल्ला केला. एवढंच नाही तर त्याला हॉकी स्टिकने बेदम मारहाणही करण्यात आली. या हल्ल्यात तौहीदच्या डोक्याला गंभीर जखम झाली असून त्याच्या शरीरावर अनेक ठिकाणी मार लागला आहे. या घटनेनंतर तौहीदचा मित्र अझहर कुरेशी याने त्याला तातडीने सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणाची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. हल्लेखोरांचा शोध सुरू असल्याचं सांगण्यात आलं आहे.